नमस्कार मी मनोहर पवार टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे जत तालुक्यामध्ये सध्या जत साखर कारखान्याचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे येणारी जिल्हा परिषद निवडणूक असेल पंचायती निवडणूक आले निवडणूक असेल जत नगर परिषद निवडणूक असेल या निवडणुकीमध्ये हा विषय पुन्हा एकदा कळीचा ठरणार आहे नुकतेच चा चार दिवसापूर्वी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सभासदांचा कारखाना हा कारखाना पुन्हा त्यांना परत द्या अन्यथा मी धोरडा पेटू देणार नाही असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्यानंतर त्याची जोरदार चर्चा सध्या जत तालुक्यामध्ये सुरू आहे साखर कारखाना हा सभासदांच्या ताब्यात द्या अनेक सभासदांनी कुडूक मुडूक विकून प्रसंगी मेंढ्या ऐकून शेअर्स दिले होते मात्र बँकेने लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो साखर कारखाना सध्या सभासदांचा राहिलेला नाही त्यामुळं याचा अळीचा मुद्दा आमदार गोपीचंद पडळकरांनी तो घेतलेला आहे त्यावरती त लगेच काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की साखर कारखान्याचा हा मुद्दा आमदार गोपीचंद पडळकर यांनी काढू नये आणि विनाकारण गैरसमज पसरू नये असं त्यांनी त्यावेळेला सांगितलेलं आहे त्यामुळे हा कलगी तुरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद व पंचायत समिती व नगर परिषदेमध्ये रंगणार आहे काय सांगता येईल तुम्हाला जसं माननीय आमदार गोपीनाथ पडोकर यांनी की ऐन निवडणुकीच्या समोर जचा साखर कारखाना शेतकऱ्यांना ताब्यात द्या असं पत्रकार परिषदेने जाहीर घोषणा केल्यानंतर सगळ्या राजकीय के घडामोडी एकदम बदलायला सुरू झालेत तातडीने जसं तुम्ही म्हटला की राष्ट्रवादी काँग्रेस शरद चार पवार गटाचे माननीय माझी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी तातडीनं पत्र पैसे घेऊन त्यांनी नागेवाडीचा स्वविषय काढलेला आहे नागेवाडी साखर कारखाना शेतकऱ्यांना हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे खऱ्या अर्थानं या शेतकरी साखर कारखान्याचं नाव हे डबळे सरकार सुरू केलेलं हे नाव होत खऱ्या ते शेतकऱ्यांना ताब्यात मिळणं की राजकीय घडामोडी आहेत ह्या पाठीमाग बर काही आहे तर आपण एक एक मुद्दा त्यात गीत पुढे जत साखर कारखान्याचे पूर्वी ज्यांनी स्थापना केली ते कैलासवाची विजयश्वराजे डफळे यांनी हा साखर कारखाना या ठिकाणी सुरू केला अनेक सभासदांनी त्याला मदत केली त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये सध्याचे माजी आमदार विलासराव जगताप हे त्यांचं पॅनल निवडून आलं ते चेअरमन झाले दोन चार ते, दो ते पाच गळीत हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये झाले त्यानंतर जर बघितलं तर दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली त्यानंतर साखर कारखाना बंद झाला त्यानंतर कारखान्याचं कर्ज वाढलं बहुतेक करून जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज कर त्यामुळे कारखाना तोट्यात गेला त्यानंतर शेवटी बँकेनं तो लिक्विड काढल्यानंतर तो कारखाना सभासदांचा राहिलेला नाही बरोबर तर अशी ही पार्श्वभूमी आहे मात्र जत तालुक्यामध्ये आता जर परिस्थिती बघली तर पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात मैसाळचं पाणी आलेलं आहे त्यानंतर पूर्व भागामध्ये जे तुपची पॉप्युलेशन योजना आहे त्या योजनेचं पाणी सायपन पद्धतीनं त्या ठिकाणी अनेक गावामध्ये आलेले मग ते भिवृगे असतील करजगी असतील बुरगे असतील त्या पट्ट्यात सुद्धा ऊसाचं प्रमाण वाढलेलं आहे कुंभारी ह्या परिसरात सुद्धा ऊसाचं प्रमाण वाढलेलं आहे कुंभारी एका गावाचा विचार केला तर एका गावामध्ये दरवर्षी साठ ते सत्तर कोटीचा ऊस त्या एका गावात जातोय त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस वाढलेला आहे त्यानंतर लगेच डफळापूरला नवीन साखर कारखाना झालेला आहे तोही कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालतोय आणखीन एक जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक मोठा कारखाना सुरू होऊ शकतो एवढा ऊस आहे त्यामुळं जत कारखाना सुद्धा दरवर्षी आता सुरू असतोय तेव्हा हा कारखान्याचा कळीचा मुद्दा या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे त्यांचं म्हणणं आहे की कमी रकमेमध्ये हा साखर कारखाना घेतलेला आहे साधारण नुसती जमीन जरी विकली तर त्याचं कर्ज फेटलं असतं पण नेमकी काय भानगड आहे हे आता नुणु। या निवडणुकीच्या निमित्तानं समोर येणारच आहे आरोप प्रत्यारोपाच्या फैरीसुद्धा या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे काय सांगता येईल तुम्हाला पुढं खऱ्या अर्थानं तसा एक चाळीस कोटीचा बँकेच्या कर्जाच्या खातर हा कारखाना विकला गेला किंवा विकला गेला किंवा बँकेच्या ताब्यात गेला त्यानंतर ती लिलाव प्रक्रिया झाली जशी जी प्रक्रिया बाकीच्या कारखान्या बाबतीत झाली महाराष्ट्रातल्या त्याच पद्धतीने ह्या कारखान्याचं लिलाव पद्धतीनं हे लिलाव मान्य जयंत पाटील साहेब यांच्या ताब्यात गेलेला आहे त्या जर तेच सभासदांच्या माध्यमातून एवढे कर्ज रोखे किंवा पैसे उपलब्ध करून जर सगळ्यांना मिळून जर दिलं असतं तर असतं तशा प्रकारे ज्याच्या शेतकऱ्यांच्या ताब्यात असता खऱ्या अर्थान तशा प्रकारे परिस्थिती नव्हती त्या त्या काळातल्या परिस्थितीनुसार ह्या घटना घडव घडत गेलेल्या आहेत तर सध्या त्यानंतर काही जणांनी या संदर्भात कोर्टाच धाव घेतली होती तारखा चालू चालवते त्या पद्धतीनं नाही या राजकीय घडामोडीच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी उत्तर द्यावं असं त्यांनी केलेलं आहे त्याचं उत्तर आता याला सुरुवात झालेली आहे उत्तर याला सुरुवात झालेली आहे आता निवडणूक डोळ्यासमोर आहेत दुसरीकडे जिल्हा परिषद विशेष करून याचा प्रभाव जास्त दिसून येईल आणि त्याचं खऱ्या अर्थानं उत्तर प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा याचं उत्तर मिळेल सुद्धा काही अंशी तर हा तर कळीचा मुद्दा तर ठरणारच आहे हे तर उघड आहे सत्य पण त्यानंतर कशा पद्धतीनं साखर कारखान्या ताब्यात घेणार हा सुद्धा विषय महत्वाचा आहे कारण काय झालेला आहे एक तर न्यायप्रिष्ठ बाब आहे ह्या कोर्टाच्या माध्यमातून निकाल लावून हा कारखाना त्यांच्या ताब्यात गेलेला हो असं का ताब्यात घेतलेलं आहे लढाव लागणार आहे रस्त्यावरच्या लढाई पेक्षा लढाव त्यांनी म्हणले की रस्त्यावरची लढाई पण लढू आणि न्यायालयीन लढाई पण लढू असा मुद्दा त्यांनी हे केलेला आहे त्याचं जोरदार स्वागत जर तालुक्यातून झालेला आहे झालेला झालेला त्यानंतर त्याला लागलीच राष्ट्रवादी काँग्रेसनं त्याला उत्तरही जोरदार दिलेला दिले दिले आहे त्याला त्यामुळे ते आता आरोप प्रत्यारोपाच्या सुद्धा जोरदार चर्चा तालुक्यात रंगलेल्या बघलं तर फेसबुक असेल सोशल मीडिया असेल इंस्टाग्राम असेल युट्यूब असेल या ठिकाणी प्रतिक्रिया उमटत आहेत राज्यातील सर्व मीडियाने सुद्धा याची दखल घेतलेली आहे दखल घेतलेली हा त्यामुळं हा मुद्दा रंगणार का निवडणुकीमध्ये काय खऱ्या जसं आमदार गोपीचंद पडोकर म्हणतात की समोरचे जे आ, जे दोनशे एकर जमिनीमधले जे प्लॉटिंग आहे ते प्लॉटिंग जरी विकले असते तरी कारखान्याचे पैसे भरता आले असते मग ह्याचं जे नियोजन आहे हे नियोजन यापूर्वीच करणं गरजेचं होतं कधी यावेळी कोर्टाच्या निकालाच्या अगोदर ह्या गोष्टी करणं गरजेचं होत्या खऱ्या तर त्या पद्धतीने त्यावेळी झालेल्या नाही पण येणाऱ्या निवडणुकीत हा मुद्दा खरोखर एवढा प्रचंड गाजणार आहे ह्या नेचा निकाल काहीतरी कोणत्याच एक निकाल या पद्धतीने लागावा लागणार आहे त्याशिवाय इथल्या शेतकऱ्यांना याची जे पैसे सभास झालेले पैसे भरून किंवा ज्यांनी शेअर्स घेतलेले आहेत घेतले त्या पद्धतीने त्यांना कारखान्या ताब्यात मिळणं गरजे होतं खरंच गोपीचंद पडोकर यांनी हा मुद्दा उपस्थित करून विषय पुन्हा एकदा चर्चेला वर आणलेला आहे हा पूर्वी विषय आता बंद झालेला आहे इतक्या बऱ्याच निवडणूक झाल्या खऱ्या अर्थानं या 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 संदर्भातला विषय खऱ्या अर्थ विधानसभेत विधानसभेतही या विषयावर व्हायला गरजे होतं पण तसं झालेलं नाही आता हा मुद्दा समोर आल्यामुळं एका बाबाला शंकेची पाल चुकचुकली चुकली जाते कारण एक निवडणुकीच्या निमित्तानं समोर मुद्दा असं वाटेल लोकांना नसेल तर ते खरी परिस्थिती आहे ते येत्या काळात दिसून येईल आपल्याला मुद्दा त्यांनी आधारित केलाय की जत जो कारखाना आहे तिथं दर कमी दिला जातो हां त्यांच्या दुसऱ्या कारखान्यावर दर जास्त दिला जातो अशी तफावत का मग त्यांचं म्हणणं होतं की आता ही तफावत राहणार नाही आम्ही त्यासाठी वेगळ्या पद्धतीनं नियोजन करू असं त्यांनी म्हटलेलं आहे बरोबर म्हणजे त्यांचा तिथं जे दर दे तोच दर इथे द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे कारण असं आहे की जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे अगदी जिद्द चिकाटीच्या जोरावरतीतल्या शेतकऱ्यांनी आपली शेती या ठिकाणी केलेला आहे अगदी रान माळामध्ये फिरून अगदी दगडाशी दोन हात करून इथल्या शेतकऱ्यांनी या तालुक्यामध्ये शेती केलेली आहे जर तालुक्यातल्या शेतकरी अतिशय कष्टाळू शेतकरी आहे शेत जर आपण बघितलं तर नंदनवन अगदी फोंड्या माळावरती त्यांनी फुलवलेलं आहे आज जर पूर्व भाग बघितला किंवा पश्चिम भाग बघितला तर द्राक्ष असेल डाळिंब असेल चिक्कू असेल पेरू असेल त्यानंतर आता नूतन आलेला आंबा असेल ड्रॅगन फ्रूट असेल ही शेती अतिशय शे चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये केलेली आहे तर अनेक शेतकऱ्यांनी माध्यमातून सुद्धा ऊस शेती केलेला आहे त्यामुळे त्यांना चांगला दर या ठिकाणी मिळाला पाहिजे त्यांचा ऊस वेळेवर न्यायला पाहिजे आणि तातडीने त्यांना त्याचे पैसे पण त्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजे ही भूमिका या कारखान्याची असली पाहिजे त्याशिवाय जत तालुका हा सुजलम सुफल होणार नाही शेतकऱ्याचा आर्थिक स्तर या ठिकाणी उंचावणार नाही आता खऱ्या अर्थानं मग अशा जो मुद्दा घेत होतो म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सोबत मध्यंतरी विधानसभा निवडणूक लागली त्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार गोपीचंद पडोकर यांनी उघड भाषणात सांगितलं होतं की मला तोडी मोजा हातातला कोयता खाली ठेवायचा आहे ह्याचा उदय पाठीमागा हा सुद्धा असणार आहे जर साखर कारखाना शेतकऱ्यांना ताब्यात द्यावा हाच जो परंतु त्यांनी त्यावेळी हा मुद्दा उपस्थित विश्लेषण केलेलं नाही तसं असेल काय शक्यता सांगता येत नाहीये आणि तशा प्रकारचा असेल तर तालुक्यातले जो प्रत्येक वर्षी ट्रॅक्टर भरून ट्रॅक्टर भरून ते तोडले जातात कमीत कमी एक चाळीस हजार ऊसतोडी मजूर जो तालुक्यात प्रत्येक वर्षी जातात एवढ्या मोठ्या प्रमाणात थांबतील थांबतील किमान एवढ्या मोठ्या प्रमाणात जे तोडी जाणार आहे ते त्याला कुठं थांबेल चार शेतकरी इथले आहेत जगतील त्यांचे दरोचं जीवनमान उंचावेल अशा प्रकारचं एकंदर चित्र दिसत आहे परंतु समोरची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर हे जर या विषयावर चर्चा उत्तर प्रश्न हे समोर वरचेवर येत जातील तर ह्या साखर कारखान्याबाबत बरेच तर्क वितर्क लावले जात आहेत कारण बऱ्याच राजकीय म्हणजे पूर्ण राज्यभरातला विषय आहे हा केवळ तज्ज्ञ लोक आता डोळे लावून बसलेत शंभर टक्के तज्ञ लोक बऱ्याच लोकांना आशे आहे ज्यावेळी शेतकऱ्यांना ताब्यात मिळेल मी सुद्धा एका वेळी संचालक होईन अशी सुद्धा अपेक्षा निर्माण झालेली आहे कारण पाठीमा बरेच तालुक्यातले संचालक मंडळ जे होतं ते तालु तालुक्यात तालु ता लोक होते ता आपल्यातले किंवा त्यांना सुद्धा परत एकावर संधी किंवा त्यांच्या मुलांना सुद्धा संधी मिळेल काय सांगता येणार नाही त्यामुळं शेतकऱ्यांना ताब्यात साखर मिळावा हे एक चांगली संकल्पना माननीय आमदार गोपीचंद प्रभू यांनी मांडलेले भविष्यकाळ काय घडेल हे सांगता येत नाही सांगता येणार नाही आणि न्यायालय जर असल्यामुळं न्यायप्रविष्ठ बाब असल्यामुळं नेमकं काय विषयावर बोलताच येणार नाही ना बघूया कशा पद्धतीने घडामोडी घडत जातील त्या पद्धतीने आपण त्याचं विश्लेषण वरच्यावर देत जाऊया तेव्हा एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा कारखान्याचा मुद्दा हा कळीचा मुद्दा आहे तो अजेंड्यावर पुन्हा एकदा आलेला आहे त्यामुळे काय होईल हे सध्या तरी सांगता येत धन्यवाद नमस्कार